आज अ, अकोले तालुका श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. त्या शिबिरासाठी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने अकोले तालुक्यामध्ये गेली सात तारखेपासून आजपर्यंत, आज आठवा दिवस, असे सुमारे आठ अ, स्थानावर या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न झालं. आणि या आरोग्य शिबिरामध्ये गेली सात दिवसापर्यंत साधारण पंधराशे ते सतराशे रुग्णांनी या रु- सहभाग घेतला आणि आजही खूप चांगला सगळ्या तालुक्यातील सर्व सेवेकरी केंद्रांच्या वतीनं चांगला प्रतिसाद भेटतोय. आणि ह्या कार्यक्रमासाठी हा घडवून आणण्यासाठी सगळे तालुका केंद्र प्रतिनिधी आणि या सेवेकऱ्यांनी धुमाळवाडी केंद्र, नवलेवाडी केंद्र तसेच अ, नग अकोले नगरपंचायत यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज संपन्न होतोय. तर तालुक्यातील सर्व रुग्णांना स- विनंती करतो की हा आज जो काही शिबिर संपन्न होतोय या शिबिरासाठी आपण जास्तीत जास्त स- संख्येने सहभाग घ्यावा आणि हे मोफत आरोग्य मोफत तपासणी शिबिर आहे व हे आयुर्वेदिक औषध आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना मी अकोले तालुक्याच्या वतीनं ता- सर्व तालुका केंद्र प्रतिनिधी व सर्व तालुका प्रतिनिधी व निरीक्षक म्हणून मी प्रमोद वाकचौरे आपल्या सर्वांना मी आवाहन करतो.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अकोले तालुका आणि अकोले नगरपंचायत यांच्या वतीने हे सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. स्वामी समर्थ केंद्राच्या मार्फत आपल्या अकोले तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण अ, करीत असतो. सप्ताह असेल किंवा विवाह संस्कार असेल, अ, बाल संस्कार असेल, असे भरपूर कार्यक्रम या स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीने आपल्या अकोले तालुक्यात होत असतात. या त्याचप्रमाणे ह्या टायमाला पण आपण अकोले नगरपंचायत आणि स्वामी समर्थ सेवा केंद्र अकोले तालुक्याच्या वतीने हे भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आपण मोफत ठेवलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच अकोले टाईम्सचे देखील आम्हाला भरपूर दरवर्षी प्रत्येक कार्यक्रमामध्ये चांगलं सहकार्य असतं. अमोलभाऊ शिर्के झाली, यांचे भरपूर आम्हाला सहकार्य असतं. त्यांचं देखील अकोले स्वामी समर्थ सेवा अकोले तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
श्री स्वामी समर्थ. अ, आज अकोले तालुक्यामध्ये अ, आरोग्य शिबिराची आज सांगता आहे. आज अ, शेवटचा दिवस आहे. तर अ, गेल्या खूप दिवसापासून हे शिबिर चालू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे दीडशे ते दोनशे पेशंट प्रत्येक अ, केंद्रा केंद्रावरती झालेले. म्हणजे इतका चांगला प्रसि प्रतिसाद भेटलेला आहे आणि औषधं आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. आणि आपले जे डॉक्टर आहेत, जे गुरुकुल पीठावरून इथे अपॉइंट करून दिलेले आहेत, त्यांनी खूप छान पद्धतीने काम सुरू केलेले आहे. न थकता आणि कुठल्याही प्रकारचा अ, हेवा न करता यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. निरीक्षक असो, अ, तालुका प्रतिनिधी असो, सगळेजण या कार्यक्रमासाठी खूप दिवसापासून आवर्जून उपस्थिती नोंदवत आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. अशी आशा आहे की खूप चांगल्या प्रतिसाद इथेही भेटेल.
दोन हजार पेशंट होतील अशी अ, अपेक्षा करते आणि अ, हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला याच्या याच्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ येथून आम्ही आल डॉक्टर्सची टीम आलेली आहे. मागच्या आठ दिवसापासून आम्ही शिबिरासाठी इथं आलेलो आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला अकोला तालुक्यातून मिळाला. जवळजवळ आम्ही सगळ्या गावात गेलो आणि शिबिरात शिबिराच्या द्वाराने सगळ्यांना आयुर्वेदिक औषधं दिले, नाडी परीक्षण केली. नाडी परीक्षण केल्यानंतर सगळ्यांना औषधींचं महत्त्व सांगितलं की आयुर्वेदिक औषधींचं काय महत्त्व असतं. आजकाल जसं आयुर्वेदिक औषधींचं महत्त्व खूप लोकांना समजायला लागलं, तसं तसं ते लोक औषधी यूज करतायत, वापरण्यास सुरुवात करतायत आणि इतका चांगला प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला इथं मिळाला अकोला तालुक्यातला. म्हणजे जवळपास दोन हजारच्या दरम्यान पेशंट झाले असतील आमच्या सात दिवसात आणि आज शेवटचं शिबिर इथं आहे. तर अजूनही सांगायचं असं की जास्तीत जास्त लोकांनी अजून आज पण शेवटच्या दिवसाचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.